NEWS 18 CRIME TIMES.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकांमधून मानवी आयुष्यामध्ये गुरुचे स्थान काय असतं याचा परिपूर्ण बोध होतो. भारताच्या प्राचीन संस्कृतीमध्ये अनेक गुरु शिष्यांचे दाखले देता येतील. अशीच गुरु शिष्य परंपरा संत शिरोमणी ब्रह्मांड नायक गगनगिरी महाराजांचे परम शिष्य संतश्रेष्ठ दीपकगिरी महाराज आणि संतश्रेष्ठ दीपकगिरी महाराजांचे परम शिष्य परमज्ञानी श्री संदीप जाधव महाराज यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त दाजीपूर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी चॅनलचे मुख्य संपादक श्री Uttam Desai यांनी संदीप जाधव महाराज यांच्याशी केलेली खास बातचीत.
आता बोला महाराज, मोठ्यानं बोला.
आम्ही दाजीपूर येथे गगनगिरी महाराजांच्या आश्रममध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी आम्ही येत आहे. आम्ही गगनगिरी महाराजांना गुरु केलेला आहे. गगनगिरी महाराजांच्या आश्रमला आम्ही झांजूच्या पाण्या येथे आलेलो आहे. आम्हाला मार्गदर्शन करणारे दीपक महाराज, ताई महाराज हे आम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत. आता आम्ही जे भक्तजन सर्व पाटण तालुक्यातले जे आलेले आहे, गोमाताची सेवा करून आज गगनगिरी महाराजांनी ज्या कुंडामध्ये तपश्चर्या केल्या, ज्या कुंडामध्ये गगनगिरी महाराजांनी स्वतःचे पोट फाडून हाती कोसळला, त्या कुंडामध्ये आम्ही इथं आलेलो आहे. त्या कुंडाचं आम्ही दर्शन घेत आहे. हा कुंड जो आम्ही कुंडापाशी आलेलो आहे, तो कुंड तुम्हाला दावायचा आहे, त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार करत आहे. जय गगनगिरी, जय गगनगिरी, जय गगनगिरी. जीवनामध्ये जर आपल्याला जीवनाचं जर हितगुज करायचं असेल तर जीवनामध्ये आपल्याला गुरु पाहिजे, गुरु पाहिजे, गुरु पाहिजे. म्हणून जीवनामध्ये तुम्ही सर्वांनी गुरु करा, गुरु करा, गुरु करा. गुरु शिवार ज्ञान नाही, गुरु शिवार भक्तीचं मूळ काय करणार नाही. जर तुम्हाला जीवनाचं जर करिअर घडवायचं असेल तर तुम्ही दाजीपुराच्या अभयारण्यामध्ये आल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जीवनाची ओळख करणार नाही.
हा, चालू आहे.
जर जीवाचं जीवन जर घडवायचं असेल, जीवनाचं जर हितगुज करायचं असलं तर तुम्हाला काय करायला पाहिजे? जीवनात गुरु केला पाहिजे. सद्गुरू वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी चित्त. म्हणून बघा, आम्ही या सद्गुरूचा जे मार्ग गावलेला आहे गगनगिरी महाराजांचं आणि आमचे गुरु दीपकगिरी महाराज आहेत. आम्हाला सतत आमच्या पाटण तालुक्यात जे आम्ही सर्व भाविक बघताय, आम्ही वाल्मिक ते किल्ले गगनगड पायी दिंडी सोहळा घेऊन जात असो. आमच्या पण दिंडीत आम्ही भाविक भक्त भरपूर असतात. आम्हाला दिंडीत सुद्धा दीपकगिरी महाराज सुद्धा येते, ताई महाराज सुद्धा आहे. वाल्मिक ते किल्ले गगनगड पायी दिंडी सोहळा आहे. तसेच आम्ही या दाजीपूरच्या आपलं आश्रमला का येतो तर आमचे गुरुचं म्हणजे आमचं हे माहेरघर आहे.
मग आमचं काय आहे? हे माहेर घर आहे. आम्हाला हिथं आल्याशिवाय आमच्या संसाराचा आमचा पुढचा आम्हाला मार्ग गावत नाही. हिथं आम्ही गुरुपौर्णिमेला आलो की आम्हाला वर्षाची एनर्जी मिळते. म्हणून जीवन जगत असताना तुम्ही काय करा तर गुरु करा, गुरु करा, गुरु. म्हणून साधू थोर जाना, साधू थोर जाना, कलयुगी साधू थोर जाना. म्हणून आम्ही या गगनगिरी महाराजांच्या सानिध्यात आहे, दीपकगिरी महाराजांचे साधू संतांचे आम्ही सर्व भक्तजन आपल्या सानिध्यात आहे. म्हणून हे सर्वजण बघा हे बघतायत पाटण तालुक्यात हे या सर्वांनी गुरुमंत्र घेतलेला आहेत. म्हणून आम्ही बघा गुरुपौर्णिमेला 3 दिवसाचा आमचा प्रवास आहे. गुरुपौर्णिमा काल झाल्या, आमचा परतीचा प्रवास असलो म्हणून आम्हाला तुम्ही माये लेकरू हे आम्हाला आमचे गुरु म्हणजेच आम्हाला गुरु म्हणजे माता, गुरु म्हणजे पिता. आज आम्हाला आमचे गुरुच आम्हाला आम्हाला परतीचा प्रवास सोडायसाठी आम्हाला हितपर्यंत आलेला आहे. मग जीवनात जर जगत आला गुरु आपल्याला सोडा येतो या, तर जीवनात आत्ताच्या कलयुगात आपला आईबाप सुद्धा आपल्या पोराला सोडा येत नाही. मग हे गुरु आम्हाला सोडा येते त्या बघा. म्हणून जीवन जगत असताना तुम्ही काय करा, जीवनात गुरु करा. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय भक्तीचं काय तुम्हाला मार्ग करणार आहे. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की
जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.